वड्याचं पाणी पितोय आम्ही, झऱ्याचं. आम्हाला पाणी नाही, 16 दिवस झालं. कपड्याला नाही, प्यायला नाही, धुण्या भांड्याला नाही पाणी. पाणी आमची कोणी कुठं दखल घेत नाही. हे दखल आमची घेतलीच पाहिजे.
पाणी
पाणी
माळव पाणी
पाहिजे.
मीटर बसलाच पाहिजे.
आमच्या मीटरचे पैसे इथं जमा आहेत, तरी मीटर आमचं बसलेलं नाही. मीटर आम्हाला
7 वर्ष
तुम्ही बोला, ते साहेब आहेत, आम्ही नाही आहे.
काय मॅडम?
माझ्या अंडर नाही ते साहेब.
नाही नाही, त्यांना येऊ दे, त्यांना इथं कसं काहीतरी लेखी द्या, काहीतरी
मी बोलवते तुम्हाला इथं,
तुम्ही या म्हणा 2 मिनिटं.
लेखी द्या. आम्ही असं फोनवर नाही बोलू शकत.
हे बघा, ते माझ्या अंडर नाही, त्यामुळे तो नाईलाज आहे माझा.
नाही, मग असू दे, आम्ही थांबतो, काय नाही प्रॉब्लेम.
मी त्यांना निरोप दिलेला आहे.
कारण की नाही, निरोप दिलाय म्हणजे मॅडम हे कसलं उत्तर झालं?
अहो, ते माझं जे काम नाही आहे ते मी कसं करणार?
तुम्ही असं म्हणताय निरोप दिलाय म्हणजे आपण निरोप कशासाठी एवढा वेळ खर्च करून कशासाठी
त्यांचं ऑफिस कुठे आहे?
काहीतरी मार्ग निघाय पाहिजे ना.
आलोय?
अहो मॅडम, तुमचा संबंध नाही तर तुम्ही आम्हाला दम दिलाय गेल्या वर्षी, नळ कट करून टाकते, कनेक्शन कट करते.
आम्ही पाण्याच्या संबंधित बोलतोय.
कट तुम्ही दम दिलाय आम्हाला इथं.
हो, मी बिल भरणार नाही, तुम्ही सांगा.
हे बघा, आम्ही तुम्हाला बिल देणं अपेक्षित नाही कुठल्याही.
हो, पण तुम्ही आम्ही ह्याच्या आधी आलतो तेव्हा तुमचं असं उत्तर आलतं की तुम्ही एक रुपयाचं बिल भरलं नाही,
आम्ही बिल नगरपालिकेला देणं अपेक्षित आहे. त्यांनी भरलेलं नाहीये.
नाही, मग अपूर्ण कामं
कुठलं पाणी मिळत
त्यांना नगरपालिका,
कमी करा आणि तुम्ही मीटर बस पूर्ण करा.
नगरपालिका बघून घ्या, आम्हाला आमचं पाणी मिळालं पाहिजे, विषय संपला.
आम्ही नगरपालिकेला दिलंय पत्र, आम्ही डिव्हिजनला पत्र दिलं.
अहो, पण नगरपालिका
हे म्हणतात अपूर्ण कामं कमी करा.
तुम्ही साहेबांना फोन केला तर त्यांना इथं बोलवून घ्या. ते पूर्णपणे गटरात जाते, त्यांना बिल येत नसल्यामुळे त्यांनी ते कायमस्वरूपी चालू ठेवलेलं आहे.
आमच्याकडे गेले 20 दिवस झालं पाणी नाहीये आणि आम्ही एवढे 5 वर्षापूर्वी जे आम्ही मीटरचे पैसे भरलेले आहेत, परंतु ठेकेदाराने काम काही पूर्ण केलेलं नाहीये, त्यामुळे पाणी येत नाही. आलं तरी 2 दिवसातून एकदा येते, 3 दिवसातून एकदा येते, त्यामुळे खूप मोठी पाणी टंचाई. आणि आता गेले 20 दिवसापासून पाणी टंचाई आहे. आम्ही बऱ्याचदा सगळ्या प्राधिकरणात भेटलो, नगरपालिकेत भेटलो, कुठेही पाण्याच्या सोय आमची काही करत नाही. सगळेजण उडवा उडवीचीच उत्तरं देत आहेत. आणि जेव्हा पाणी येतं तेव्हाही फक्त अर्धा तास पाणी येतं, त्याच्यात 1 ते 1.5 बॅलर पाणी भरतंय. प्रत्येक घरात कमीत कमी 5 माणसं तरी असतात. 1.5 बॅलर पाणी काय 5 माणसांसाठी पुरत नाहीये. त्यामुळं कमीत कमी 1 तासाचं पाणी आणि रेग्युलर रोजच्या रोज पाणी यावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
ठेकेदारावर कारवाईची काय तुम्ही मागणी करणार आहात?
हो, जर आमचे नाही मीटर जरी 8 दिवसात बसले तर आम्ही ठेकेदारावर सुद्धा कारवाईसाठी मागणी करणार आहोत.
कोण काही त्या पाण्याचा उपयोगच नाही. कॉन्ट्रॅक्टरानं काही कामच नीट केलं नाही. लाईनी कुठल्या कशा जोडल्या ती पाणी येत नाही. लिकेज भरपूर झालेलं आहे. नागरिकांनी काय करायचं? 3 वर्ष झालं हा खेळ चाललाय. प्राधिकरण पाणी देतंय, टाकीत जातच नाही. लिकेज ते कोण काढणार? नगरपालिका काढत नाही, हे काढत नाही. मग कोण ह्याला जबाबदार कोण? कॉन्ट्रॅक्टर 3 वर्षापूर्वी आम्ही कॉन्ट्रॅक्टराकडे गेलो, तो म्हणतो माझं काम संपलं आता, मी दिलंय त्यांच्याकडे.
मीटर बसवले नाहीत का कॉन्ट्रॅक्टरने?
नाही नाही नाही, त्यांनी पैसे घेतलेत. म्हणजे ग्रामपंचायतनं पैसे घेतलेत, पण ते कोणाकडे गेलेत, कसं गेले ते काही कोणाला माहीत नाही. सर्व ग्रामस्थाकडे पावते आहेत त्याच्या. आणि हे म्हणले आम्ही मीटर बसवतो, ह्याने काय अजून पावतर बसवलं नाही. तर आश्वासन दिलंय 8 दिवसात बसवतो. बघू आता.
आम्ही भैरोबाचा पायथा माळावर आलेलो आहे. 16 दिवस झाला आम्हाला पाणी नाही. आमचं 5 वर्ष झालं मीटरचा पैसा इथं जमा आहेत, मीटर बसवलं नाहीत. मीटर आमचं बसलं पाहिजे. आम्हाला कंटोनीत पाणी नाही दिलं तर 4 दिवसात एक टाकी पाणी आम्हाला मिळतंय. आम्हाला पाणी माळावर 16 दिवस झालं पाणी नाही. आम्ही दर्या वड्या नाल्याचं पाणी पितोय, पोराबाळांना आणून पाजतोय. आम्हाला मीटर बसलं पाहिजे. मीटर बसल्यानंतर तुम्ही आमच्याकडून बिल काढा. अगोदरच म्हणता 1 रुपया नाही, 1 रुपया मिळाला नाही, 1 रुपया मिळाला नाही.
मीटरचे पैसे घेतले तुम्ही,
आम्हाला 8 दिवसात एक दिवस पाणी द्याल, पैसे भरणार कुठले आम्ही? हा, मीटरचे पैसे भरलेत म्हणते तर आम्हाला 1 रुपया जमा नाही.
मीटरचे पैसे दिलेत म्हणून
कशाचे पैसे जमा करणार? आम्हाला 8 दिवसात एक टाकी पाणी जर देत असेल तर आम्ही पैसे कशाचे भरणार? कशात तुमचे पैसे देणार, बिल देणार आम्ही? उद्या मीटर बसवा आम्हाला, उद्यापासून बिल आमचे जमा करा आणि उद्यापासून आम्हाला कंटोनीत पाणी पाहिजे.
बरोबर.
आजपासून पाणी चालू झालंच पाहिजे आम्हाला.
पण ह्याला जबाबदार आहे का असं म्हणायचं का?
ठेकेदार आहे.
ठेकेदार, आता ते ठेकेदार आम्ही मीटरचे पैसे 3150 रुपये बसवलेले.
किती दिवस झाले देऊन तुम्ही पैसे?
5 वर्ष झाले मीटरचे पैसे देऊन.
मुळात ठेकेदाराने कामच अर्धवट केलंय.
5 वर्ष झालं आमचं मीटरचे पैसे आम्ही भरलेले आहेत. आमच्या इथं कोणीही म्हणजे असं कोण उच्च लेवलचं कोण व्यावसायिक असं काय नाही, सगळ्यांच्या हातावरचं पोट असणाऱ्या सगळ्या महिला राहतात.
धुण्या भांड्याचे काम करतोय.
दोन भांड्याचे कामं करणाऱ्या सगळ्या बायका आहेत, घरगुती कामं करणारी. काय कायांचं एक दिवसाचे जेवढं काम होतं तेवढंच संध्याकाळी संपतंय, अशी व्यवस्था आहे. आणि त्यातनं टँकर घ्यायचा म्हणलं तर 500 रुपये जातात. ह्यांना 900 टँकर घेतलं तर 1000 रुपये जातात. ह्यांना हजरी 500 रुपये, ही 900 रुपये आणणार कुठनं? आणि तेवढा साठा करायचा जागा नाही त्यांच्याकडे. टाकण्यात एक एक 10-10 बॅलर, मग 10 घरात एक टँकर घेणार आणि मग ते तसं भरणार. ह्या त्रासापासून तुम्ही लवकरात लवकर आम्हाला मुक्त करावा असं आम्हाला सांगितलंय. वजन समाधी समाज परिसरातील हे नागरिक आहेत, त्यांचा प्रश्न म्हणजे असं झालंय की 2018 साली प्राधिकरणानं ही जी स्कीम केली पण त्याचे मीटर बसवले नाहीत. आणि मीटर न बसवल्यामुळं लोकांना रोज पाणी येत नाही. 4 दिवसातनं एक दिवस पाणी येतंय, पण ते पण एक 15 ते 20 मिनटं येतंय. 15 ते 20 मिनटं पाणी आलेलं पाणी पुरत नाहीये लोकांना. लोकांची वणवण होते. आता तर 15 दिवस झालं पाणी येत नाहीये. तर ह्या सर्व लोकांना त्रासातून मुक्त करावं असं आम्ही प्राधिकरणाला सांगितलंय. स्वतः नगरपालिकेला बी आम्ही कळवलेलं आहे. आम्ही त्यासाठी सर्वजण महिला, सगळेजण नागरिक बिगरिक इथं सगळेजण आलेलो आहे.
नगरपालिकेत चालू.
आम्हाला ह्या त्रासातनं लवकरात लवकर मुक्त करावं असे आम्ही यांना विनंती केलेली आहे. आणि हद्द वाढवून आमची 3 वर्ष झाली. हद्द वाढवून 3 वर्ष झाली तरी एक पण अधिकारी प्राधिकरणाचा आमच्या इथं येऊन विचारलं नाही की बाबा तुम्हाला पाणी येत आहे का नाही. नुसतीच हद्दवाढ झाली. प्राधिकरण सांगतंय की नगरपालिका हँडओव्हर करत नाहीये, परत प्राधिकरण म्हणतंय ते घेत नाही. ह्या यांच्या ऑफिसच्या गोंधळात आमच्या नागरिकांचं नुकसान होतंय. वारंवार नागरिक आमचे येऊन निवेदन देऊन त्या निवेदनाचं काही एक पुढं होत नाहीये, नुसतंच टोलवाटोलीची उत्तर देत आहेत. आमचा भाग काय जाणीवपूर्वक दुर्लक्षित तुम्ही करताय का काय, हे आम्ही आत्ता अधिकाऱ्यांना विचारलं तर अधिकाऱ्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की 8 दिवसात आम्ही तुमचे मीटर बसवून देतो आणि तुमचं पाणी नगरपालिका कंटिन्यू चालू करेल. आता 8 दिवस आम्ही वाट बघतोय. 8 दिवसानं जर आमचं जर का काम नाही झालं तर आम्ही पुन्हा इथं येणार आणि पालकमंत्र्यांच्या दारात आम्ही बसणार.
आम्ही हंडा.